नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. तुम्हा सर्वांना स्वामीमय शुभेच्छा. गेल्या आठवड्यामध्ये आपण भंडारी खाद्य मेळावा एन्जॉय केला. आज पुन्हा आपण तिथे आलेलो आहोत. आज शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाज विश्वस्त मंडळातर्फे महिलांचं स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. तर आपण हा कार्यक्रम आज सर्वजण इथे एन्जॉय करणार आहोत. चार वाजता स्नेहसंमेलन होतं आणि अगदी तीन वाजल्यापासूनच महिलांची हॉलवर हजेरी लागायला लागली. अगदी नियोजनबद्धपणे महिलांचं स्वागत केलं गेलं. त्यांना कुपन देऊन हॉलमध्ये सोडलं गेलं. भंडारी समाज हा Vasai मध्ये अगदी दूरवर पसरलेला आहे. बारा गाव आणि सोळा गाव असा विभागलेला आहे. म्हणजेच उत्तरेकडे सोळा गाव आणि दक्षिणेकडे बारा गावं अशा सर्व गावातून ह्या महिला इथे आलेल्या होत्या. ह्या इमारतीच्या तळमजल्यावरती भंडारी हॉल आहे आणि पहिल्या मजल्यावरती शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाज विश्वस्त मंडळाचे अनंतराव ठाकूर नाट्यगृह आहे आणि ह्या नाट्यगृहामध्येच महिलांचे हे स्नेहसंमेलन आयोजित केले होते. असे म्हटले तर जाते की तीनशे पासष्ट दिवस हे महिलांचेच आहेत, परंतु हे सगळे दिवस चूल मूल आणि करिअर ह्याच्या मागे महिला धावत असतात आणि त्यांना एक दिवस असा निवांत मिळाला की त्या छान एन्जॉय करतात. तसाच हा दिवस होता. छान नटून थटून ह्या महिला हा सोहळा एन्जॉय करण्यासाठी आल्या होत्या. आता आपण विश्वस्त मंडळाच्या महिला पदाधिकारी आणि सल्लागार राखी राऊत ह्यांच्याशी संवाद साधूया.
नमस्कार, जय भंडारी. आजचा आमचा दिवस असा आहे की आज आम्ही शेषवंश क्षत्रिय विश्वस्त मंडळ अंतर्गत शेषवंश क्षत्रिय महिला मंडळ महिला स्नेह संमेलन हा दोन हजार पंचवीस हा आमचा उपक्रम आज आम्ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला उपक्रम चालू करतोय. आणि या उपक्रमाचं असं वैशिष्ट्य आहे, वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस हे महिलांचेच आहेत. एक दिवस महिलांसाठी म्हणून काय करावं यासाठी आम्ही महिला स्नेह संमेलन करायचा विचार, हा उपक्रम करायचा विचार केला. या उपक्रमात आम्ही सर्व समाजातील महिलांना घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या उपक्रमाचं वैशिष्ट्य आपल्या गंगा भागीरथी झालेल्या महिला आणि ज्येष्ठ ज्या का ज्येष्ठत्वाने ज्या बाज आपल्या घरात बसलेल्या आहेत अशा महिलांना आम्हाला या कार्यक्रमात उपस्थित करायचे होते, म्हणून आम्ही हा नवीन उपक्रम चालू केलेला आहे, जेणेकरून समाजातील सर्व महिला एकत्रित येतील आणि तीनशे पासष्ट दिवसातला हा एक दिवस त्यांना मनोरंजनात्मक मिळेल म्हणून हा आमचा उपक्रम चालू झालेला आहे. तर माझी सगळ्या सर्व महिलांना मी शुभेच्छाही देते आणि विनंती आहे माझी सर्व महिलांना की एकतीस मार्च हा दिवस आपला असा एन्जॉय करूया आज आपण की तो स्मरणात राहील. धन्यवाद. जय भंडारी.
तर आमच्या भंडारी समाजाच्या महिला मंडळाचा महिला स्नेहसंमेलन सोहळा आता थोड्याच वेळात सुरू होत आहे. सर्वात प्रथम महिलांसाठी एक व्याख्यान असणार आहे, अनुभवी डॉक्टरांकडून ते व्याख्यान असणार आहे. त्यानंतर उखाणे स्पर्धा असणार आहे, त्यानंतर अंताक्षरी खेळणार आहेत महिला, तसेच सुप्तगुण स्पर्धा सुद्धा असणार आहे. सुप्तगुण स्पर्धा ही स्पर्धा नसून महिलांना त्यांच्या अंगचे गुण दाखवण्याची एक संधी दिली जाणार आहे. अशा विविध कार्यक्रमाने हा कार्यक्रम नटणार आहे. तर तुम्ही हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्की एन्जॉय करा. बघा, कार्यक्रम सुरू होण्याची वेळ जवळ आलेली आहे आणि हॉल अगदी महिलांनी खचाखच भरलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचा ड्रेस कोड होता पारंपरिक काठपदरी साड्या, डिझायनर साड्या किंवा स्लीवलेस ब्लाऊज कटाक्षाने टाळायला सांगितले होते. आणि त्याचप्रमाणे महिला अगदी रंगीबिरंगी साड्या आणि साज करून आलेल्या आहेत आणि कार्यक्रम सुरू होण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत.
केशवंशीय क्षत्रिय भंडारी महिला मंडळ Vasai महिला दिनाचे औचित्य साधत आयोजित महिलांच्या स्नेह संमेलन कार्यक्रमात उपस्थित सर्व महिलांचे मी मनापासून स्वागत करत आहे. कार्यक्रम सुरू व्हायला थोडा उशीर झालेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहे.
तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आमच्या दोन मैत्रिणींनी केलं, सीमा पाटील आणि रंजना ठाकूर.
मी सीमा पाटील तरखड येथून आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते आणि कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्या स्वामी प्रकट दिनाच्या स्वामीमय शुभेच्छा देते. चला तर आपल्यात उपस्थित आपल्या पाहुण्यांचे आगमन आता होतच आहे. जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. माननीय डॉक्टर श्री सुरेश पाटील सर, माननीय श्रीमती शोभा बागुल मॅडम, श्रीमती संध्या कुलकर्णी मॅडम, मी आपल्या आयोजकांना Rakhi madam, Aarti madam, Sunita madam यांना विनंती करते. तसेच आपल्या मंडळाचे अध्यक्ष नितीन ठाकूर सर, जयप्रकाश ठाकूर या सर्व सरांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून आपल्या या बहारदार कार्यक्रमाची सुरुवात करावी.
कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे तसेच संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच आयोजक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली.
इवलेसे रोप लावियले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी.
तसेच शेषवंशीय क्षत्रिय भंडारी समाज Vasai या संस्थेची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली असे संस्थेचे संस्थापक आणि अध्यक्ष कै अनंतराव वामनराव ठाकूर ह्यांच्या प्रतिमेला पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला. तसेच हा डोलारा पुढे समर्थपणे सांभाळणारे आणि संस्थेसाठी अथक परिश्रम घेणारे माननीय कै अरुण काशीनाथ पाटील ह्यांनाही पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार घालून आदरांजली वाहिली.
हो की नाही?
तसेच ह्या कार्यक्रमामध्ये व्याख्याते म्हणून आलेले डॉक्टर सुरेश पाटील तसेच उखाणे स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून आलेल्या श्रीमती शोभा बागुल आणि श्रीमती संध्या कुलकर्णी ह्यांचा पुष्पगुच्छ आणि शाल देऊन श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
इथे बसलेल्या सर्व स्त्रिया चूल मूल सोडून आज सर्व क्षेत्रात काम करीत आहेत. तरीही अशा अनेक क्षेत्रात स्त्री ही यशस्वी जरी असली तरी तिचे जीवन अनेक समस्यांनी भरलेले आहे.
नंतर कार्यक्रमाची सुरुवात स्नेहसंमेलनाच्या आयोजिका राखी राऊत ह्यांच्या प्रस्तावनेने झाली. त्यानंतर लगेचच डॉक्टर सुरेश पाटील ह्यांच्या व्याख्यानाला सुरुवात झाली.
मला जयप्रकाश सरांचा फोन आला की सर, असं असं आहे आणि स्त्रियांचं आरोग्य ह्याविषयी व्याख्यान द्यायचं आहे.
व्याख्यान अगदी सुंदर होते. महिलांना उत्तम मार्गदर्शन देणारे असे हे व्याख्यान होते.
सरळ साध्या भाषेत सांगायचं झालं तर मी सायकॅट्रिस्ट आहे.
डॉक्टर सुरेश पाटील हे सायकियाट्रिस्ट, मानसोपचार तज्ज्ञ असून ते व्यसनमुक्ती डी ॲडिक्शन स्पेशालिस्ट आहेत.
सायकॅट्रिस्ट वेड्यांचा डॉक्टर. आता वेड्यांच्या डॉक्टरला या माणसानं स्त्रियांच्या आरोग्याविषयी बोलावं असं त्यांना का वाटलं माझ्या डोक्यात दोन मिनिटं प्रश्न आला.
तसेच विवाहित जोडप्यांना समुपदेशन करणे, व्यसनाच्या विळख्यातून तरुण मुलांना सोडवणे अशी मोलाचे योगदान त्यांच्या अनेक संस्था करत आहेत.
नंतर ठीक आहे, आता मी नावं सुचवू का? काय लोकांची नावं सुचवू नको, मला स्त्रियांच्या आजाराविषयी बोलायचं. मग बागुल लोकांना विचारले असते ना, मला तुम्ही डॉक्टर काय तुमचा विषय करायचा आहे.
तसेच डॉक्टर नालासोपारा इथे कार्यरत आहेत. डॉक्टरांनी महिलांना अगदी मोलाचं मार्गदर्शन त्यांच्या व्याख्यानातून केलं.
स्त्रियांचे मानसिक आरोग्य जर म्हटले असते तर मला वाटतं ते योग्य आहे, पण एम बी बी एस डॉक्टर नंतर तुम्ही केल्यामुळं स्त्रियांचं आरोग्य या विषयावर तुम्ही बोलू शकेल अशी मला खात्री आहे.
वयात आल्यापासून मेनोपॉज येईपर्यंत तसेच वृद्धत्व आल्यानंतर स्त्रियांनी स्वतःला कसे सांभाळावे, स्वतःची काळजी कशी घ्यावी यावर त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं.
तर माझा तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न आहे, आरोग्य म्हणजे काय?
व्यायामाचे, चालण्याचे, योगाचे महत्त्व सांगितले.
कोणी सांगा, आरोग्य म्हणजे काय?
कॅन्सरसारख्या आजारापासून बचाव करण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात, कोणकोणत्या टेस्ट कराव्यात, कोणकोणत्या लसी घ्याव्यात ह्याबद्दल मोलाची माहिती त्यांनी दिली.
काय आरोग्य म्हणजे काय माहिती नाही? माहिती आहे का? आपण आजारी नाही कसे आरोग्य आहोत का?
दीड तास व्याख्यान चालले पण जराही कंटाळा आला नाही आणि एवढा वेळ कसा गेला हे कळलेही नाही.
आहोत का? आपण आजारी नाही म्हणजे आरोग्य, आपण ताप नाही, खोकला नाही म्हणजे आरोग्य आहे किंवा निरोगी आहोत का?
डॉक्टरांची शब्दफेक इतकी सहज आणि छान होती की खूप वेळा महिला खळखळून हसल्या.
नाही. तर आरोग्याची पहिलं आपण व्याख्या समजून घेतली पाहिजे की आरोग्य म्हणजे काय.
शेवटी त्यांनी महिलांना स्वतःचा फोन नंबर देण्यास आयोजकांना सांगितले आणि कधीही काहीही समस्या असेल तर मला बिनधास्त फोन करा, मी तुमच्यासाठी अवेलेबल असेल असे आश्वासन त्यांनी महिलांना दिले.
जेव्हा आपण समजून घेऊ आरोग्य म्हणजे काय, मग आपल्याला दुसऱ्या गोष्टी ऑटोमॅटिक येत जातील. समजा मला काय प्रॉब्लेम नाही, काहीच नाही आहे, तर मग तो झोपून येते, मला झोप लागत नाही, मला आजारी वाटतं, मला
डॉक्टरांच्या व्याख्यानानंतर लगेचच उखाणे स्पर्धेला सुरुवात झाली. उखाणे स्पर्धेसाठी लाभलेल्या दोन्ही परीक्षक अण्णासाहेब वर्तक कॉलेजच्या प्राध्यापिका आहेत.
श्रीमती शोभा बागुल मराठी तर श्रीमती संध्या कुलकर्णी फिजिक्स विषयाच्या प्राध्यापिका असून साहित्यिकसुद्धा आहेत. आता उखाणे स्पर्धेतील सर्वच उखाणे दाखवणे शक्य होणार नाही, त्यामुळे काही निवडक उखाणे आता आपण ऐकूया.
स्त्री शक्तीच्या काळात हिरकणी गड उतरली सहज. स्त्री शक्तीच्या काळात हिरकणी गड उतरली सहज. आजच्या स्त्रीच्या विकासाला विज्ञानाची चुरस. शेखररावांचं नाव घेऊन सांगते, कशातच नाही कमी आम्ही. बोळींच्या बोळेश्वरी महिला मंडळाच्या महिला सगळ्यातच आहोत सरस.
सूत्राला असतात दोन वाट्या. सासर माहेरची खूण, रमेशरावांची राव घेते यशवंत यांची सून.
निळ्या निळ्या आकाशात चमचमती तारे, नाव घेते जान्हवी लक्ष द्या सारे. भंडारी समाजाच्या वतीने आज आहे उखाण्यांची स्पर्धा. भंडारी समाजाच्या वतीने आज आहे उखाण्याची स्पर्धा. बरं का, माझाच पहिला नंबर यावा यासाठी जयेशरावांचा जीव झालाय अर्धा.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, हर्षदराव आहेत माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
माझ्यापेक्षा क्रिकेटला महत्त्व देणं ही निनादरावांची सवय. माझ्यापेक्षा क्रिकेटला महत्त्व देणं ही निनादरावांची सवय. नशीब बायको म्हणून मी मिळाली, त्यांना आणखीन काय हवंय?
चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चाफ्याची फुले रामनवमीसाठी. वैशाखी अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिलवर, वैशाखी अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिलवर, ते घातले वटपौर्णिमेच्या दिवशी हिरव्या साडीवर. हिरवी साडी उठून दिसते, देवाकडे यांना सात जन्मी मागते. आषाढी एकादशीचा केला उपवास, आषाढी एकादशीचा केला उपवास, लागा तयारीला आला आला श्रावण मास. मंगळागौरीची गाणी नागपंचमीचा खेळ, मंगळागौरीची गाणी नागपंचमीचा खेळ, लागा तयारीला आला रक्षाबंधनाची वेळ, लागा तयारीला आले रक्षाबंधनाची वेळ. गणपती आले गाऊ त्याचे गुणगान, जावयाचा थाट अधिक वाण. देव बसले अश्विन मासी, दसरा आला दहाव्या दिवशी. देव बसले अश्विन मासी, दसरा आला दहाव्या दिवशी. कोजागिरीचा चंद्र लख, रात्रीच्या वेळी करा फराळाची तयारी, रात्रीच्या वेळी करा फराळाची तयारी, आली आली दिवाळी. अमावस्येला केले लक्ष्मीपूजन, अमावस्येला केले लक्ष्मीपूजन. पाडवा आला नवरा बायकोचा सण, पाडवा आला नवरा बायकोचा सण. भाऊबीजेच्या तयारीला मनी दाटे हर्ष, भाऊबीजेच्या तयारीला मनी दाटे हर्ष. आला मार्गशीर्ष, आला मार्गशीर्ष.
पौष माशी शाकंभरीची नवरात्र असती. पौष माशी शाकंभरीची नवरात्र असती. तिळाचे लाडू केले संक्रांतीच्या दिवशी. तिळाचे लाडू केले संक्रांतीच्या दिवशी. माघात गणेश जयंती फाल्गुनी होळी. माघात गणेश जयंती फाल्गुनी होळी. बोंबाबोंब करती मुले केली पुरणाची पोळी. बोंबाबोंब करती मुले केली पुरणाची पोळी. असे करता करता सर्वे सण झाले. असे करता करता सर्व सण झाले. पण आता आला शेवटचा क्षण. पण आता आला शेवटचा क्षण. कोणता बरं? शिवजयंतीला जमले सारेच जण. सण नुसतं निमित्त, घरचे जमतात एकत्र. धीरज रावांच्या नावाचे घातले मी मंगळसूत्र. धन्यवाद.
गोफ केला पाटल्या केला केला राणीहार. गोफ केला पाटल्या केला केला राणीहार. ठुशी केली चिंचपेटी केली केला लक्ष्मी हार. नाकातली नथही केली बाजूबंद केला. सोन्याच्या पाटल्या होत्या म्हणून हिऱ्याच्या पाटल्या केल्या. झाली खरेदी मनासारखी, झाली खरेदी मनासारखी म्हणून करत होती साज. झाली खरेदी मनासारखी म्हणून करत होती नट्टापट्टा. अगं बाई राहिलं की बिंदी आणि कमरपट्टा, तेही घेऊन झालं, तेही घेऊन झालं. गेली सोनाराकडे. झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होती गाली, म्हणून हसत होती गाली. तितक्यात दीपेशराव म्हणतात, अगं जागृती उठ, पहाट झाली, पहाट झाली.
मराठी महिने असतात बारा, मराठी महिने असतात बारा, प्रत्येकाचा उद्योग न्यारा, प्रत्येकाचा उद्योग न्यारा. चैत्र नेसवतो झाडांना साड्या, चैत्र नेसवतो झाडांना साड्या, वैशाख ओढतो वराडाच्या गाड्या, वैशाख ओढतो वराडाच्या गाड्या. ज्येष्ठ बसतो पेरीत शेती, ज्येष्ठ बसतो पेरीत शेती, आषाढ धरतो छत्री हाती, आषाढ धरतो छत्री हाती. श्रावण लोळे गवतावरती, भाद्रपद गातो गणेश महती, भाद्रपद गातो गणेश महती. अश्विन कापतो हळवे भात, अश्विन कापतो हळवे भात, कार्तिक बसतो दिवाळी खात, कार्तिक बसतो दिवाळी खात. मार्गशीर्ष घालतो शेकोटीला लाकडे, मार्गशीर्ष घालतो शेकोटीला लाकडे, पौषाच्या अंगात उबदार कपडे, पौषाच्या अंगात उबदार कपडे. माघ करतो ज्वारी गोळा, माघ करतो ज्वारी गोळा, फाल्गुन हिंडतो यात्रा जोडा, फाल्गुन हिंडतो यात्रा जोडा. वर्षाचे महिने असती बारा, प्रत्येकाचा उद्योग न्यारा. अमित रावांच्या नावाचं मंगळसूत्र हाच माझा दागिना खरा.
जिजाऊंना म्हणतात राष्ट्रमाता, जिजाऊंना म्हणतात राष्ट्रमाता, सावित्रीबाईंना म्हणतात क्रांतीज्योती. सिंधुताई झाल्या अनाथांच्या माता, सिंधुताई झाल्या अनाथांच्या माता. गान कोकिळा शोभतात लता दिदी, गान कोकिळा शोभतात लता दिदी. अशा थोर नारी शक्तींच्या चरणी ठेवून माता निनादरावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी आता. Thank you.
तुकारामाची गाथा ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि अशोकरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
बारा सोळा गावांमध्ये एक गाव आहे दरपाळे गाव. बारा सोळा गावांमध्ये एक गाव आहे दरपाळे गाव. लखमोजी देव आहे आमच्या ग्रामदेवतेचे नाव. टाळी आणि मावऱ्यावर आम्ही मारतो ताव, टाळी आणि मावऱ्यावर आम्ही मारतो ताव. शागोती म्हणून पाटील घराणे सगळ्यांनाच आहे ठाव. बाजारात आहे आमच्या ताटगोळ्यांना एक नंबर भाव, बाजारात आहे आमच्या ताटगोळ्यांना एक नंबर भाव. आणि मारावा करण्यात पटाईत आहे आमचे समीर राव.
स्मरून आई कुलस्वामिनीला स्मरून आज या स्नेहसंमेलनासाठी करून आले मी हा साज शृंगार. ठाणे माझे माहेर, Vasai माझे सासर, पतिराजांबरोबर करते मी सुखाचा संसार. आज करून आले, परिधान करून आले हा मी पारंपरिक अलंकार. थोडक्यात त्याचे महत्व पटवून देते की लाल कुंकवाचे आहे जीवनात फार महत्व. लाल कुंकू आहे सौभाग्याचे, प्रेमाचे प्रतीक. माझ्या चेहऱ्याचे स्नायू होतात सक्रिय, कारण माझ्या नाकातले नस खुलवते त्याचे सौंदर्य. मेंदूसाठी फायदेशीर, डोळे होतात तीक्ष्ण आणि कूल. मेंदूसाठी फायदेशीर, डोळे होतात तीक्ष्ण आणि कूल. चांगले वाईट ऐकण्याची क्षमता ठेवतात माझे कानातले डौलेदार डूल. मनगटाची बांगडी, मनगटाची बांगडी वाढवते हाताची शोभा. मनगटाची बांगडी वाढवते हाताची शोभा. त्याच्या सततच्या घर्षणाने माझ्या हाताला मिळते ऊर्जा. मंगळसूत्र आहे माझ्या सौभाग्याचे लेणे, मंगळसूत्र आहे माझ्या सौभाग्याचे लेणे. त्याच्यात आहे संरक्षणाची ताकद, वाईट नजरेने पाहण्याची कोणाची आहे दिक्कत. पायातली जोडवी, पायातली जोडवी ठेवते हार्मोन सिस्टम उत्तम. अशा या अलंकाराच्या आणि सौभाग्याच्या गोष्टी काळजी घेतात माझी आणि माझ्या आरोग्याची, आणि सौंदर्य वाढवतात माझ्या सौभाग्याची. अग्नीच्या साक्षीने चालून आली मी सप्तपदी, अग्नीच्या साक्षीने मी चालून आली सप्तपदी. पती माझे समुद्र, मी त्यांची नदी. कन्या होते माहेरी, सून झाली सासरी. कन्या होते माहेरी, सून झाली सासरी. कृष्ण माझा सखा, मी त्याची बासरी. जमले आपण सर्वजण, जमले आपण सर्वजण आजच्या या स्नेह संमेलनाच्या दिवशी होऊन सगळे हौशी आम्हा उभयतांना आशीर्वाद द्या. हर्षदरावांचं नाव घेते आजच्या या मंगल दिवशी, आजच्या या मंगल दिवशी. Thank you.
धन्यवाद.
क्रिकेट खेळताना रोहित शर्मा मारतो सिक्स फोर, राजेशरावांचं नाव घेते मी आहे नारायणरावांची पोर.
वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्यांना सात दारं, सात दारांना सात कड्या, सात कड्यांना सात कुलपे, चिरेबंदी आहे वाडा. धुण्याला परटीन पाण्याला कोळी, धुण्याला परटीन पाण्याला कोळी, स्वयंपाकाला आचारी, गणेशरावांमुळेच मी झाले त्यांची कारभारी, गणेशरावांमुळे मी झाले त्यांचीच कारभारी. धन्यवाद.
हाती कपाळी आहे चंद्रकोर, हाती आहे हिरवा चुडा, स्वप्नील रावांचं नाव घेते, शिवपार्वतीसारखा आहे आमचा जोडा.
उखाणे स्पर्धेबरोबरच महिलांना त्यांच्या अंगचे सुप्त गुण दाखवण्याची संधीसुद्धा ह्या कार्यक्रमात मिळाली. दीपाली राऊत खोचिवडे हिने स्त्रीच्या जीवनातील प्रत्येक टप्पा दर्शविणारे नृत्य सादर केले. अतिशय सुंदर असे हे नृत्य होते.
लेक चालली सासरला, लेक चालली सासरला.
आजी सोनियाचा दिन वर्षे अमृताचा घन, आजी सोनियाचा दिन.
आजी म्हणजे काय? दुधावरची साय. आजी म्हणजे काय? आपल्या आई वडिलांची आई. आजी म्हणजे काय? उंदराने दात खाल्लेली बाय.
तसेच काही महिलांनी गाणी गायली, भक्तिगीतं गायली, काहींनी आपल्या लिहिलेल्या कविता वाचून दाखवल्या. रंजना ठाकूर हिने भंडारी बोलीभाषेमध्ये एक भंडारी स्किट सादर केले आणि त्यामध्ये भंडारी म्हणजे काय हे सांगितले.
सगळ्या पृथ्वीचा भार ज्यान आपल्या डोक्यावर धरून ठेवलाय शेषनाग, त्याचे आपण वंशज. भंडारे म्हणजे शूर, वीर, पराक्रमी करणारी लोक. जुन्या काळात तेव्हा शिवाजी राजाच्या भंडार राखीत असायचे ते आपण सगळे भंडारी. नबीचा काय माहिती आहे का? राजाच्या विरोधात जो कोण जायचा त्याचा पाडाव करून राजाची मन राखतो ते.
ते बंडहारी भंडारी. न पोटा पाण्यासाठी काय करायचे माहितीये? बांडी घ्यायचे न काळी माडीचा धंदा करायचे.
त्यानंतर उखाणे स्पर्धेची बक्षिसं देण्यात आली. शेवटी विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर त्यांचे मनोगत त्यांनी व्यक्त केले. नंतर आरती चौधरी ह्यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. संध्याकाळचे आठ वाजून गेले तरीही बऱ्याचशा महिला कार्यक्रमामध्ये खिळून राहिल्या होत्या, कारण जसजसा कार्यक्रम पुढे सरकत होता तसा अधिकाधिक रंगतदार होत गेला होता. आणि त्याचे सर्व श्रेय आयोजकांना तसेच गावोगावच्या महिला प्रतिनिधींना जाते. तर महिला स्नेह संमेलनाचा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.